आज संपूर्ण राज्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. आज संपूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक मतदान केंद्रावर दिसत आहे. कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महा Bharatiya Janata party, R P I, Rashtrawadi Mahayuti सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे गेलेले. त्यामुळे प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे जनतेतून महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की कर्जत मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो विजय मला, जे मताधिक्य मला मिळालं होतं, त्याच्याहीपेक्षा जास्त मताधिक्याने यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना महायुतीचा उमेदवार म्हणून विजयी होईल. संपूर्ण मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की आपण आपलं बहुमूल्य मत हे या ठिकाणी आज मतदान होत आहे त्या ठिकाणी आपण करावं, कारण आपलं मत हे विकासाला जाणार आहे. त्यामुळे आपल्या राज्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपलं मत त्या ठिकाणी आज द्यायचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने विकासासाठी प्राधान्य आपल्याला या संपूर्ण मतदारसंघातून मिळेल. अशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.